शिकवू येतो सर्व असोसिएशन डॉक्टर असोसिएशन मंडळी सारखं दिसत आहे डॉक्टर लोक डॉक्टर आलोने सर्व डॉक्टर असोसिएशन यामध्ये केशन

সিনাুনা, সতনান নার্ন আতনার. त्याचे अन्न दिले आहे आणि बाबा बाई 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 म्हणजे काही काही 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 बाई बाई म्हणजे અને 5 દિવસનો વિડીયો છે અને તે કિતનો ભાઈ મને બહુ નહી દેખાય મને બહુ નહી દેખાય 3 દિવસનો એક વિડીયો છે આશા કરું છું કે બરાબર આવશે બાકીની બીજું કંઈ વાંધો નથી ایک پرمکھ یہ ایسا کہ اپ کے اندر یہ ان کو ایسا رنگ دیتا ہے ہمیں اپ کے پرہاس کے اندر اور انہوں نے یوں سبھی باہمیہ لفظ لفظ

नऊ ऑगस्ट रोजी घडलेल्या कलकत्ता येथील महिला डॉक्टरवरील अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही सर्व दिग्रस्त या घटनेचा जाहीर निषेध करत आहोत ही घटना म्हणजे फक्त एक हिमनागाचं टोक असून त्याच्या पाठीमागं जे आ, जे काही घडलेलं आहे ते सर्व बाहेर यायला पाहिजे त्या गोष्टीचा निष्पक्षपणे तपास व्हायला पाहिजे आणि गुन्हेगारांना जास्तीत जास्त कडक शिक्षा आणि जलदात जलद रीतीनं व्हायला पाहिजे हे आमचे सर्व डॉक्टर्सच्या वतीनं लेडीज डॉक्टर्स च्या असोसिएशन वतीनं मागणी आहे धन्यवाद

Being a student, being a student, i scared now. It was my dream to become a doctor, but today I feel very, very sad. It was a horrible incident that took place in West Bengal. All the parents choose the, uh, choose to make their daughter as a to make their daughter as a doctor because they think that it is the safest profession in the world. But today, it is very difficult for me to express my thought because this is unimaginable. दिस इज वॉट द पेरेंट्स आर थिंकिंग वॉट वॉट वट वुड बी देअर वॉट बी ऑन दे वॉट इज गोइंग ऑन एट ऑन देअर माइंड इट इज वेरी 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 हॉरेबल केस दॅट कू प्लेस देअर फर्स्ट ऑफ ऑल आय कॉग्रेचुलेट टीचर टू ऑल द स्टुडंट दॅट दॅट आर प्रेजेंट हिअर टुडे बिकॉज दे वेरी वेल अंडरस्टँड देअर रिस्पॉन्सिबिलिटीज अँड इट इज इट इज द क्वेश्चन मार्क फॉर द गव्हर्नमेंट दॅट दिहेवर्स ऑफ आर लाईफ आर नॉट सेफ इन दिस कंट्री

अतिशय अतिशय वाईट वाटत आहे एक शब्दही याबद्दल काय बोलावं असं परिस्थिती निर्माण झाली आहे आम्ही दिग्रस्कर वकील संघ बार असोसिएशनच्या वतीने आणि डॉक्टर असोसिएशन आणि आपण सर्व दिग्रस्करांच्या ही या गोष्टीचा मी निषेध करते सुनील भाऊ बोलते मैं स्त्री हूँ नारी हूँ फुलवारी हूँ दर्शन हूँ दर्पण हूँ नाथ मर्जन मैं बेटी हूँ मैं माता हूँ मैं बलिदानों की गाता हूँ मैं द्रौपदी हूँ मैं सीता हूँ मैं श्रीमद भगवत गीता हूँ पुरुषों की इस दुनिया ने मुझे कैसी नियति दिखलाई कभी जुए में हार गए तो कभी अग्नि परीक्षा दिलवाई कलयुग हो या सत्युग हो इल्जाम मुझे पर आता है कि घनी अंधेरी सड़कों पर चलने से मन घबराता है याद रखो आखिरी बार ये गलती आपकी भी और बहने बेटी आपकी भी हो सकती है और इस दुख से बढ़कर कोई दर्द नहीं हो सकता जो नारी का सम्मान ना करे वो मर्द नहीं हो सकता बहुत अंत में मैं इतना ही कहना चाहूंगी कि आओ हम सब मिलकर ये प्रण लें अपनी मर्यादाओं को समझे नारी का सम्मान करे नारी का सम्मान करें संतापजनक <चल्ताग> आणि दुःखदायक अशी ही घटना आहे सर्व केमिस्ट संघटना दिग्ग्रस ही आज याच्यात सहभागी आहे आणि या अत्याचाराला सर्व मिळून आपण तोंड देऊ आणि आमची केमिस्ट संघटना ही पॉलो सर्व डॉक्टर्स आणि सर्व स्त्रियांच्या लेडीजच्या मागे आहे या घटनेचा आम्ही निषेध करतो धन्यवाद डॉक्टर डॉक्टर जेंट्स डॉक्टर बोला बोला कलकत्ता येथे घडलेल्या एका महिला डॉक्टरवरील अत्याचार आणि निर्गुणपणे करण्यात आलेला खून या प्रकरणी डिग्रेस डॉक्टर असोसिएशनने आवाहन केले होते आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देत आज डिग्रेसमधील सर्व शाळा सर्व महाविद्यालय डिग्रस बार असोसिएशन डिग्रस केमिस्ट असोसिएशन पत्रकार संघटना आम्ही डिग्रसकर संघटना या सर्वांनी डिग्रस येथे जी निषेध रॅली आयोजित केली आहे त्या रॅलीला उपस्थित दर्शवली पाठिंबा दिला याबद्दल मी डिग्रेस डॉक्टर सुशेद सर्वांचे आभार मानतो आणि झालेली जी अतिशय निंदनीय घटना आहे या घटनेची सखोल चौकशी होऊन दोषींना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये तात्काळ दोषारोपित करून त्यांना फाशी शिक्षा देण्यात यावी ही मागणी डिग्रेस डॉक्टर करत आहे धन्यवाद डॉक्टर्स असोसिएशन आभार मानण्याची काही गरजच नाही आहे कारण आम्ही सगळे त्यांच्या सोबत आहोत डॉक्टर्स म्हणजे आमच्या आरोग्याची काळजी घेणारा आणि हा काही कोणा एका डॉक्टर मुलीचा प्रश्न नाही आहे हा सगळ्या महिलांचा प्रश्न आहे आमच्या पुरी ज्या आता पुरी उच्च शिक्षण घेण्यासाठी आताच या दोन पोरी बोलून गेल्या किती घाबरलेल्या आहेत त्या आपण बेटी बचाओ बेटी पढाओ हे सगळे नारे लावले सामाजिक आपण वैचारिक मतभेद किंवा वैचारिक जनजागृती करण्याचा प्रयत्न केला पण काही काही म्हणजे जनावर म्हणावं त्यांना की काय म्हणा असे हे लोक असा घात करतात आणि त्यांना माहिती आहे स्त्रियांना आवरणं किंवा त्यांच्या शक्तीला कंट्रोल करणं हे सगळ्यात पहिले ते त्यांच्या असं करून त्यांना अपमानित करतात पण याचा फार वाईट परिणाम समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतो आता मला एक आई म्हणून एक शिक्षिका म्हणून मला सगळ्या समाजाला इथे उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्या बंधू बांधवांना एकच विनंती करायची आहे की मुलाला मुलाला शिकवा मुलीला वाचवा अशी एक घोषणा या निमित्ताने आपल्याला करायची आहे याचा अर्थ मुलं आस असंस्कृत आहेत असं नाही आहे पण ही हीच मुलं अशी कामं करतात ज्यांच्या घरामध्ये संवाद नाही आहे ज्यांचं आईवडिलांशी प्रेमळ नातं नाही आहे ज्यांच्या घरामध्ये ताणतणाव असतील ते घरातल्या घरात सॉर्ट आऊट केल्या जात नाही त्याच्यामुळे ही मुलं अशी विकृत मनोवृत्ती घेऊन बाहेर पडतात आणि ये आता येणारा रक्षाबंधनाचा हा सण प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला राखी बांधताना एकच मागणं मागावं त्याला की दादा जसं तू माझ्यावर प्रेम करतो माझा आदर करतो तसा तू इतरांच्याही बहिणीचा आदर केला तर येणार नाही असं माझ्या मनापासून वाटते आणि या सगळ्या वाईट घटनांचा मी जाहीर निषेध करते आमच्या जिजाऊ ब्रिगेड तर्फे आणि जिजाऊ ब्रिगेडची महाराष्ट्राची एक सदस्य या नात्यानी मी सगळ्यांना एक हिंमत देऊ इच्छिते की आपण हा लढा जेवढ्या जेवढ्या लांब मिळून <laughs> जे जे काही आपल्याला करता येईल ते आपण सगळ्या मिळून करू आणि महिला शक्ती सतत तुमच्या पाठीशी आहे कारण तुमच्याशिवाय म्हणजे पुरुषांशिवाय भावाशिवाय नवऱ्याशिवाय वडिलांशिवाय आम्ही पाऊल टाकू शकत नाही ही तर एक वास्तुस्थिती आहे ती नाकारता येणार नाही आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन की तुम्ही सगळे आमच्यासाठी रस्त्यावर उतरले कारण तुमच्या बहिणी तुमच्या आई तुमच्या मुली सगळ्यात धुक्यात आहे असं एक भयानक चित्र आपल्याला या प्रसंगातून पाहायला मिळालं म्हणून येणाऱ्या रक्षाबंधनाला नक्की नक्की आपल्या भावाला हेच सांगा की दादा तू जसं माझं रक्षण करतो तसं इतरांच्याही बहिणीचं रक्षण कर आणि या घटनेचा आम्ही जाही जाहीर जाहीर निषेध करतो धन्यवाद जो काही प्रकार कलकत्ता येथे झाला तो घृणास्पद आहेच परंतु आपल्या देशात हे काय सुरू आहे प्रत्येक एक दिवस दोन दिवस आड आपण पेपरमध्ये जाहिरात बघतो न्यूजमध्ये बघतो की कुणाचा तरी बलात्कार झालेला आहे या प्रकारावर आळा बसण्यासाठी कुठेतरी कायद्यात कडक अशी तरतूद केली पाहिजे आपल्या भारताचा इतिहास आहे परंपरा आहे की स्त्रीच्या अपमानासाठी रामायण आणि महाभारत आणि लंका दहन केलेली आहे आणि त्यामुळे शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये सुद्धा असा प्रकार परत घडू नये कारण शिवरायांच्या काळात जर असा प्रकार झाला तर त्याचा चौरंग केला जात होता आणि नक्कीच जे काही हा प्रकार झाला आहे या प्रकारामध्ये पुरावे सुद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न झालेला आहे त्यामुळे हा जो काही प्रकार आहे याच्या निषेधार्थ दिग्रस्कर संघटना सर्व ऐकल्या पूर्ण डॉक्टर असोसिएशन असो किंवा आमचे सगळे टीचर स्टाफ असो सगळ्या शाळांनी या ज्या निषेध मोर्चेमध्ये सामील झाले त्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि जाणतो की हे जागरूक नागरिक आहे बाकी लोक जे घरात बसून आहे त्यांनी विचार करावा की उद्या ही वेळ आपल्यावर पण येऊ शकते त्यामुळे भविष्यात असा वेळ कोणावर येऊ हो नये अशी परिस्थिती कोणावर येऊ हो नये ही आशा बाळगतो धन्यवाद पश्चिम बंगालमध्ये डॉक्टर वर जो अन्याय या ठिकाणी झालेला आहे याच्या निषेधार्थ या ठिकाणी डॉक्टर असोसिएशन आणि दिग्रेसमधील सर्व संघटनांनी या ठिकाणी मुख आयोजन केलेलं आहे अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी ही घडलेली आहे संपूर्ण देशामध्ये तीव्र पडसाद या घटनेच्या निषेधार्थ सर्व सामाजिक संघटना सर्व डॉक्टर असोसिएशन आणि या संपूर्ण भारता भारतामध्ये या घटनेचा निषेध प्रामुख्याने या ठिकाणी होत आहे आमच्या दिग्रस्करांनीसुद्धा या जो काही अन्याय झालेला आहे त्याच्यावर वाचा फोडण्यासाठी या मोर्चाचं मुख मोर्चाचं आयोजन केलेलं आहे वकील संघटना सर्व सामाजिक संघटना यांनी या गोष्टीला वाचक होण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं जो काही अत्याचार आमच्या त्या महिला डॉक्टरवर झालेला त्या जो कृत्य करणारा त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही मागणीसुद्धा सर्व स्तरातून त्या ठिकाणी होत आहे माझासुद्धा या ठिकाणी या विभागाचा लोकसभेचा खासदार या नाताना ना ना, या घटनेचा तीव्र निषेध मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि जो काही दोषी जी काही मंडळी असत त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे हे सुद्धा मी या ठिकाणी प्रेसिडेंट ऑफ आर जी कार महाविद्यालय हॉस्पिटल विथिंग ऑफ कोलकत्ता वेरी सॅट टू नो दॅट इवन द डॉक्टर्स द प्रोफेशनल गिविंग द बेस्ट पार्ट ऑफ द सर्विस नसेस द ऍक्ट हज बिन डन बाय द पर्सन ही शुड बी पू द डेथ And for the same, today, Amitras Bar Council of Digress, all the schools of Digress and all the social groups they have come forward to protest and to seek the justice for a victim. Because this is not the first time it happened in India. We had past examples of Nirbhaya, We had examples of, of the doctor from Andhra Pradesh, Dr. Hattie, and the incident of what happened before a week. It shows how a society is now going to a down level. It's a time that we should come forward. We should take a very stern step, and definitely through this march, silent march, we are appealing to the government and all the government forums and agencies that they have to take stern actions. They have to take certain actions so that all these culprits, okay, they should be put at the bar, and they should not be given this kind of the any freedoms, wherever and whenever. That any incident took place, government has to take the very stern actions, and they have to be very vigilant so that in the days to come, nobody will dare to even commit this kind of incidents. Once again, I thanks to all the association who came forward and they have shown their unity. Vidana Ketan, Basra Public School, Gurukul, IDMS and all the school of okay, we are standing here okay, for humanity. So finally, we want justice, she deserve for justice and we are here to save the humanity. Thank you.

शांती शांती निवेदन निवेदन नका निवेदन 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 घ्या हे निवेदन दे સૌમર આ છે પ્રતિપાદકનું ઉદ્દેશ્ય છે પ્રધાના ટીચરનો સાહેબ

자, 오어봐라봐 Բայց դուք բոլորդ դուք ի՞նչ եք անում